नर्मदे हर. शुभ सकाळ, जय महाराष्ट्र. आमचा सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा मुक्काम होता श्रीराम दरबार नर्मदा मंदिर अन्नक्षेत्र सहलवाडा, जिल्हा नर्मदापूर येथे. हे आहे नर्मदा मैयाचं मंदिर, ते तटावरतीच आहे हे आश्रम. एक मिनिट, तुम्हाला दाखवते. हे आहे नर्मदा मैयाचं मंदिर. नर्मदे हर, नर्मदे हर. इकडे आहे सीताराम मंदिर. नर्मदे हर, नर्मदे हर. स्वच्छ आहे, सुंदर आहे. जय बजरंग बली. आमची तयारी झाली आहे निघण्याची. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर बाबा. <laughs> हे आहे आश्रमाचा परिसर. इकडे आतमध्ये होती झोपण्याची सोय होती सर्व. सल सहलवाडामध्ये हे आश्रम आहे. हे पहा, इथे आम्ही ही झोपण्याची सोय सर्व. पलीकडे किचन आहे. छान जेवण केलं होतं काल पण, मस्त. हे पहा, इथे सर्व भांडे वगैरे धुणे धुण्याची व्यवस्था आहे. पलीकडे नर्मदा मैया आहे. घरच्यासारखं वातावरण आहे, जसं आपण घरी राहतो ना तसंच आहे सर्व. हर. आता आम्ही सहलवाड्यामधून निघाल्यावर लगेच आम्हाला एका घरात चहा प्यायला थांबवलं. तुम्हाला ते त्यांचं घर दाखवते. इकडचे घर आणि एवढे छान वाटतात ना, म्हणजे एकदम जुन्या पद्धतीने, नवीनच पद्धत असते पण एकदम जुन्या पद्धती. सगळं आतमध्ये ओटा वगैरे, ओटा जरी असला तरी ते शेणाने सारवलेलं वगैरे, तसं भक्तिमय वातावरण वाटतं या घरांचं.
नर्मदे.
हे पहा, इकडे तुळस, इकडे पूर्ण ओट्यावरती सारवलेलं. नर्मदे हर माई.
नर्मदे हर.
इकडे पहा,
हाँ,
हे पहा, एवढे मोठे मोठे घर आहेत ना हे. हे एंट्री गेट.
इनको आता है.
हे पहा.
हिंदी नहीं आता, मराठी आता.
मराठी मराठी में आता है.
हे हर. आम्ही सहलवाडा करून आता माछाकडे निघालो आहोत. माछा माछा सहलवाडापासून चार किलोमीटरवरती आहे. काल सहलवाडामध्ये मुक्काम झाला, जिल्हा नर्मदापुरम. हां, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता माछा इथे थांबलो आहोत. रोडने आले की साडेतीन पावणे चार किलोमीटरवरती इथे पिंपळाचं झाड आहे. तिथे इकडून आले, इकडून रस्ता विचारत यायचं. सगळे बाबळीचे झाड आहेत इकडे. पहा, हे पिंपळाच्या झाडाखाली चहा पाण्याची सोय केली आहे. हे माछा गाव पुढे आहे. आता आश्रम लागेल लगेच आम्हाला पाच सहा मिनिटाच्या अंतर, पाच दहा मिनिट. हे पहा ते हर. हे पहा, आता आम्ही माछामध्ये आश्रममध्ये थांबलो. तटावरतीच आश्रम आहे, उंचावर आहे. नर्मदा मैया खाली आहे पहा. याच्या तटावरती आश्रम आहे. माछा गाव आहे, नर्मदापुरम जिल्हा आहे. इथून आम्हाला ओंकारेश्वरला जायला अजून पंधरा दिवस लागतील, तेरा ते पंधरा दिवस. हे आहे आश्रम. इथे सदाव्रत आहे, हाताने करून खावं लागतं. सदाव्रत म्हणजे ते सामान देतात आणि आपण हाताने करून खायचं. जे सामान देतील त्याच्यामध्येच ॲडजस्ट करावं लागतं. हे पहा, आश्रमाचा परिसर आहे हा. इकडे झोपण्यासाठी हॉल आहे. पलीकडे एक गेट आहे, तिथे तिकडून बाथ टॉयलेटची सोय आहे. इकडे टॉयलेटला लेट्रिन बाथरूम बोलतात. तटावरती आहे आश्रम एकदम. इकडे जे नर नर्मदा परिक्रमावासी आहेत त्यांची राहण्याची सोय आहे इकडे. आता आम्ही इथून चहा घेऊन पुढे निघणार आहोत. हे पहा नर्मदे हर. हे पहा, हे वातावरण, आश्रमाचा परिसर. इथे मंदिर आहे वाटतं महादेवाचं किंवा नर्मदा मैयाचं असेल, पाहू आपण. बंद आहे मंदिर पण. नर्मदे हर. आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघत आहोत चहा घेऊन. मी माछाच्या पुढे निघलो आहोत. हे पहा नर्मदा मैया. हां, ऊन खूप आहे इकडे. सगळ्यात जास्त तांदूळ आणि गहूची शेती केली जाते ह्या भागात, कारण मैयाच्या कृपेने यांना पाण्याची कुठलीही कमी नाही आहे. आणि मेन म्हणजे यांचं जास्त करून शेती हाच व्यवसाय आहे इकडच्या लोकांचा, राईस मिल आणि शेती. हां, आता पुढे चाललो आहोत आम्ही. इथे ह्या रोडला सगळ्यात जास्त बोरीचे झाड आहेत, बोर, बाभळ.
रोड कच्चा आहे, तटानेच आहोत. मैया दिसेलच असेल, दिसत असेल तुम्हाला. नर्मदे हर हर. तटाने चाललो आहोत. एवढे बोराची झाडं आहेत ना एवढी, हे तुम्हाला दाखवलेच मगाशी. मस्त बोरं खात चाललोय आता. उषा मावशीन ते बोरं काढतायत. एवढी वेगवेगळी प्रकारची बोर येतं.
मैयाच्या किनारी.
मैयाच्या किनारीच आहे, पलीकडेच नर्मदा मैया आहे.
मैया बी किती सुंदर आहे, लय मोठी.
हम्म. नर्मदे हर, नर्मदे हर. अजेरामध्ये एका फॅमिलीचे नर्मदापुरम चालू होतं. त्यांच्या आईवडिलांनी नर्मदा परिक्रमा पूर्ण केल्यामुळे आमच्या मतलब काय काढायचा एवढं काढून ठेवलं बस.
एक दूसरे को मार मार के खाते प्राण. लंगड़ा तू करे तने या लोग मारे तू है ना आना. हाँ काय है का काढलं पुढे भीक लगे. चल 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 कहाँ गए था? क्या कर रहे?
ये फूल में पानी देता हूँ, एक फूल लगाया, ये इधर उधर किया हूँ तो लगाया हूँ।
ये क्या कर रहे हैं? ये सब उधर कौन रखा? ये कब लगाया? ये बंदार है इधर उधर. मंदार किसको लगाया?
अरे वो नहीं, उसको मंदारा नहीं कहते, वो छोटा गिर है, छोटा इधर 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 एक पुराना है ना छोटा, ये दूसरे का बगल में, ये दोनों दूसरे का बीच में और ईटा है ना वहां पर, ये एक साल से लगा है, पिछली बार साल से लाया था।
हर नर्मदे हर बोलो गुड़िया.
नर्मदे हर. नर्मदे हर. जय कर लो शुरू, जय बोलो. जय.
जय जय नर्मदे हर. आता आम्ही आलो आहोत नर्मदे हर जिंदगी सदा.
हाँ, गुस्सा नहीं होती उसका.
ग्राम धपाड्यामध्ये आहोत आम्ही आता. इथे आश्रमचं काम चालू आहे ना? काम चालू आहे ना अभी तक? इथे आश्रम आहे तात्पुरतं चालू, पण इथे काम चालू आहे अजून आश्रमचं. हे पहा. नर्मदे हर.
नर्मदे हर कर लो, नर्मदे हर.
पार्थवी नर्मदे हर. हर जय जय बोलो, जय इधर बोलो, जय जल्दी से जय बोलो.
जय बोल दो जल्दी से. अभी भाई, अभी भाई, अभी तो चॉकलेट चला ली तो दोनों ही.
<laughs> जय.
जय बोलो, जय.
ओ, नहीं नहीं नहीं,
नहीं बोलना.
जय.
जय. अब बोली जय.
हा, तर आम्ही इथे आहोत धपाडीमध्ये, मध्य प्रदेश, जिल्हा नर्मदापुरम, ग्राम धपाडा. जय पार्थवी जय नर्मदे हर.
नहीं खाना, हमें नहीं खाना.
<laughs> इथे आश्रमचं काम चालू आहे अजून.
खा लो.
थांबायची तशी त्यांनी सोय केली आहे सर्व, पाणी वगैरे, इकडे झोपण्याची सोय आतमध्ये.
मैं दे रहा हूँ तो सीधी हो जाए खुदवा.
नर्मदे हर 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 नर्मदे.
आपलं असतं चिंच तसं मिळालं का तिथे वाजतच नाही मस्त चिंच.
हा.
राम जय जय राम सिया राम जय जय सिया राम. राम जय राम जय जय राम सिया राम जय जय सिया राम.